नाव काढू नको तांदुळाचे, केले Modak आज रव्याचे, जीन येतील कारे सुखाचे, घ्यावा मानुनी गोड जाणूनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. हे हत Modak रव्याचे. बघा आपले हे 21 काळ्यांचे 11 Modak हत की नाही मस्त. चला हे कशाचे आहेत तुमका बघूचे हत Modak आपण बघूया. बघा कापते वेळी जेव्हा पदार्थ दबला जातो ना त्याच्यावरनं समजायचं आपला किती मऊ लुसलुशीत Modak झालेला आहे. बघा, आणि तुमका जर तांदळाचा पीठ नसात, तांदळाची उकड काढूची नसात किंवा कळे पाडूचे नसतील तर असे सुबक नक्षीदार Modak चला बघूया Parab Kitchen मध्ये.